Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओ मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे आमच्या वडिलांनी आता त्या गोष्टीला एक कमीत कमी चाळीस वर्ष होऊन गेलेले आहेत, तरी आमच्या आबांनी सांगितलेलं आहे तुम्हाला की आमच्या वडिलांनी आणि आमच्या चुलत्यांनी दोघांनी मिळून जे तुम्हाला मी दाखवले चिमट्याचा दगड, त्या दगडातून लावसाट उचलून घरी नेलं होतं. म्हणजे घरी घेऊन चालले होते भाऊ दोघं. यांनी मारुतीकडे बोलवलं तर ते मारुतीपर्यंत त्यांच्या पाठीमागनं आलं आणि परत पळत आलं आणि ते काड्यातच थांबलं, काड्यातनं काय खालीच जाईना. मग ते चिमट्याचा दगड दाखवला, भाऊभाऊ दोघं एकाने एका साईडला आणि एकाने एका साईडला असं दोघांनी मिळून आमच्या वडिलांनी पकडलं आणि खांद्यावर घेतलं आणि ते घेऊन चालले. तर मारुतीपर्यंत एकाने घेतलं असेल, तिथनं पुढे एकाने घेतलं असेल, एक्स वाय झेड मला काय माहिती नाही एवढं. पण आमचे गावातली लोक ही ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगतात की असं असं तुमचं वडील धाडशी होते म्हणून. आणि या धाडसामुळं आम्ही धाडस करतो, आम्हाला भीती वाटत नाही. पण आमचे वडील खूप धाडशी होतात, त्यांना खूप मेहनती होतात. वय ते वयाच्या काय अठरा अठरा एकोणीस वर्षाचे असतील त्यावेळेला आमच्या ला शेवट नंबरच्या चुलत्याला एस टीचा कॉल आला त्यांना. मग ते घरी होते तर त्यांनी सांगितलं की आमचे तात्या, आम्ही त्यांना तात्या म्हणतो, तर तात्यांना एस टीचा कॉल आला, एस टीच्या तात्या एस टीच्या भरतीला गेले निघून. आमचे वडील आणि आमचा मोठा चुलता हा मुंबईला असायचा नेहमी, आणि आमचे वडील दोन नंबरचे असल्यामुळं आमचे वडील नेहमी शेतीतच, कधी त्यांनी मुंबई वगैरे काय केली नाही. आणि त्याच्यानंतर आमचा तीन नंबरचा चुलता पुण्याला आणि चार नंबरचा आमचे चुलते एस टीत लागले पेन डेपोला, ते तिकडंच रिटायरमेंट झालं. ते आत्ता सध्या गावाला असतात, आमच्याबरोबर राहतात. आणि मग वडिलांनी हे धाडस करायला ज्या वेळेला आमचे अण्णा मुंबईसनं आले त्यावेळेला आमचे वडील स्वतः शेळी डोंगरात राहिले, म्हणजे पारंपरिक व्यवसाय हा आमचा शेळ्यांचा. व शेळी डोंगरात राहिल्यामुळं मग ते अण्णांना म्हणाले, अण्णा अण्णा चल शिर्डी एक राबा आपली डोंगरात राहिल्या ते आणूया जाऊन. आणि आमचे आजोबा होते त्यावेळेला. मग ही भाऊभाऊ दोघंजणं आली तर रात्रीची काय आठ साडेआठ वाजता आले असतील, काय नऊ दहा वाजते, आठ साडेसहा साडेसहाच्या दरम्यान आले असतील डोंगराला. मग ही डोंगराला आल्यानंतर ही शेळी चुकलेली, तर ही शेळी जी चुकलेली होती ती दुसऱ्या जागे होती, पण हिनं लावसटणीनं रूप घेऊन बसलेली ती शेळीचा, शेळीचं रूप घेऊन लावसट बसली होती. मग त्या शेळीला वडिलांनी आणि चुलत्यांनी वडिलांनी हाक मारली की वडिलांच्या आवाजावर शेळी त्यांच्या पाठोपाठ आली खाली आवाजानं मारुतीपर्यंत. तुम्हाला मी जाताना मारुती मारुती दाखवतो, तिथपर्यंत आली शेळी आवाजावर वडिलांच्या.
आणि मग तिथनं परत शेळी आमचे चुलते पकडाय गेले, ते शेळी गेली पळून. मग शेळी पळून गेली म्हणून आमचे वडील आणि ते चुलते दोघंजणं शेळीच्या पाठीपाठी पार काड्यापर्यंत इथवर आले. काड्यात आल्यानंतर शेळी काय उभं राहीना. मग ह्या भावाभावा दोघांनी त्या दगडाच्या मध्ये शेळीला घातली आणि शेळी पकडली आणि मग वडिलांनी खांद्यावर घेतली आणि खांद्यावर घेऊन वडील आमचे हळूहळू हळू घराच्या दिशेनं मार्गस्थ झाले. घराच्या दिशेनं मार्गस्थ होत असतानाच हळूहळू हळू एक माळ लागला. त्या माळाच्या ठिकाणी शेळीचं हळूहळू हळू पाय लांब व्हायला लागले आपल्या मनानं. तर पाय लांब व्हायला लागल्यानंतर वडिलांनी असं जाणवलं की शेळीचं पाय लांबवते ते, पण तरी वडिलांनी तो विचार न करता आपली त्यांची चाल आहे ती पटपट घरी जायच्या मार्गावर असल्यामुळं ते घरी जात घरी ज्या घरच्या वडीनं चालले असताना हळूहळू त्या माळावर गेल्यानंतर येताळबाच्या माळावर तिचं दोन्ही पाय पायात गुटपळलं की मग वडिलांनी उचलून तिला फेकून वरनं उचलून फेकली. उचलून किती वर्ष झाले नेली होती, इथे धरली होती आणि इथनं शिर्डीच्या रूपात शिर्डीच्या रूपात इथनं उचलून नेलेली.
हो, इथंच धरली, इथं इथंच धरली. हो, वा हो, आणि इथंच धरली.
किती वर्ष झाले किती वर्ष झाले त्या गोष्टीला किती वर्ष झालं
लय वर्ष झाली त्याला.
तरी एक अंदाज
काय
तरी अंदाज आहे
अरे जवळजवळ तीस तीस पस्तीस वर्ष होऊन गेली असेल, चाळीस एक वर्ष.
म्हणजे आमच्या वडिलांनी तीस पस्तीस ते चाळीस वर्ष झालं त्यावेळेला इथून शिर्डीच्या रूपात लावसट बसली होती तिला.
हो, चाळीस एक वर्ष झाली असतील. आज जा होता तवा तुझा
बघा, म्हणजे आमचे हे आबा आमच्या वडिलांच्या बरोबरचे आहेत आबा. ते आबा आज आम्हाला सांगतात आमचा आज्जा होता त्यावेळेला वडिलांनी आमच्या इथून शेळी म्हणून लावसाट उचलून घरी आणलं होतं. आणि आबा कसं कसं झालं मला सांगा की सगळं. इथनं कुठं कुठं नेलं लावसाट उचलून?
काय
लावसाट उचलून कुठं नेलेलं?
लवसट अण्णा ना आबान.
हो, दोघांनी उचलून.
हो, दोघांनी नेलं.
कुणी का नेलं होतं?
खांद्यावर नेलं तर फार येताळबाच्या टेकाव
कुणी घेतलेलं खांद्यावर? खांद्यावर कुणी घेतलं होतं?
खांद्यावर आबान.
आणि येताळबाच्या टेकापर्यंत नेलं
हो, दोघांनी वाचवाच घेतलं असेल, पण खाली गेल्यावर पाय पार खाली तांगड्यात लोंबिवले तर टाचपर्यंत. काय असं तिड्या गाठले तर पायानं त्या तावाच्या टेकावर गेल्यावर गाडी बघितली.
त्या. हा हा हा
त्या आबा अण्णाला म्हटला का अण्णा म्हटला पाय बघ किरेचं कुठवर गेले ते.
हा
तेव्हा अण्णा म्हटला दे टाकून शिरणं खाली.
हा
टाकलं तसंच ओरडत आलं इकडं माघार. काय ओरडत आलं माघार.
जी घटना घडलेली चाळीस वर्ष झाली या गोष्टीला.
आणि घरात गेल्या मग सांगते ते बाप्पाला. बाप म्हटला भाड्यानं लावसड धरून आणली.
<laughs>
काय शिर्डी म्हणून लावसड धरली, त्यांना रूपच घेतले.
लावसटीच हा
भेटली ती कुठं मारती बशी, मारती बस नाही इथपर्यंत आली. पण हिथं दोघांनी दुईकडनं होऊन धरून दिली तुमची.
म्हणजे तिथं दिसलेली
बोडीली शिर्डी म्हणून आली तिथं तर मारती बशी तिकडनं बोडवी तर आली ना हार हार करीत.
मारुतीपर्यंत. हा हा
त्याच्यामुळं ती हिथं वर आली, गावली नाही. मग हिथं आल्यावर दोघांनी दुईकडनं धरली.
ह्या चिमट्याच्या दगडात दोघांनी दुई साईडनं मिळून धरली.
हो, एक जण मोरणं आणि एक जण मागणं झाल्यामुळे ती गावली.
हा हा आणि त्याची उचलून घेऊन घरी गेली. ती वडिलांना काय म्हणाली, तू परत भेट कधी, मग मी कोण आहे ते तुला दाखवते, असं तिनं त्यावेळेला आव्हान केलं होतं आमच्या वडिलांना. वडील त्यावेळेला तिला काय म्हणले, दंड थोपटून तू कधी ये आणि कधी बी मला भेट, तुला आत्ता सोडल्या परतच्या वेळेला फास सुटतो जीवन, असं म्हणून त्याच तागायत वडिलांना ते काय दिसलंच नाही. आणि ते काय आमच्या आम्हाला आम्हाला पण काय दिसलं नाही आणि वडिलांना पण काय दिसलं नाही गोष्ट. अशी आमच्या वडिलांची महात्म्य. आमचे वडील खूप धाडशी होतात आणि धाडशी खूप असल्यामुळं आम्ही धाडसं आम्ही सुद्धा घाबरत नाही कशाला. आम्ही त्या दिवशी मी माझी शेळी पकडली, मी रात्रीच्या आठ सव्वा आठ वाजता डोंगरात होतो. मी तुम्हाला त्या दिवसाचा व्हिडिओ पण पाठवलाय, रात्रीचा सव्वा आठ वाजता डोंगरातला मी डोंगरात होतो. मी तुम्हाला आज मित्रांनो सांगितले, मी अशा कंडिशनमध्ये डोंगरात येऊन आणि ती शेळीला हुडकत हुडकत शेळी मला भेटली नाही, ती बिबट्यानं मारलेली, पण मला भेटलीच नाही. आणि त्या अवस्थेत मी तसाच सव्वा आठ वाजता साडेआठ वाजता बापू ही दोघं जण आली, माझा मोठा मुलगा आणि बापू दोघं जण आल्यानंतर मग आम्ही घरी त्यांच्याबरोबर घरी गेलो. आणि घरी गेल्यानंतर मग घरी गेल्यावर मला जेवणच गेलं नाही. शेळी हरवल्यामुळे मला ताणभूक पार मेली माझी एका रट्ट्यात, जेवण गेलं नाही. आणि पण माझा जीवातली शेळी असल्यामुळे मला हितवर यावं लागलं शेळीसाठी. आणि शेळ्या जीव का प्राण असतात मालकांच्या, हे नेहमी लक्षात ठेवा. शेळ्यांसारखं वैभव कुठंच भेटत नाही. आता तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुम्हाला त्याचं महत्त्व नाही कळणार. जे नोकरी करत नाही ना, ते गावाला आहेत ना, त्यांना कळतं शेळीचं महात्म्य काय असतं. जनावरं पाळणारा जनावरांचं महात्म्य कळतं आणि शेळ्या पाळणाऱ्यांना शेळ्याचंच महात्म्य कळतं. खरं वास्तविकता बघायला गेलं शेळीवाला सगळ्यात उत्कृष्ट माणूस असतो का तो, आणि जास्त दिवस चालतो तो माणूस शेळीवाला. जनावरवाला जे माणूस जास्त दिवस टिकत नाही, कारण तो वैरण आणून आणून खचलेला असतो. आणि शेळीवाला माणूस दिवसभर शेळ्यांच्या मागं पाठ पाठी फिरून रोज शुद्ध हवा ताजी आणि सर्व वातावरणात मिक्स झालेला असतो तो माणूस. त्यामुळं शेळी पालनाचा व्यवसाय खूप छान असतो. जर कुणी नादी असेल तर त्यांनी शेळ्या पाळा, शेळ्यासारखा व्यवसाय खूप सुंदर आहे आणि छान. जर या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझं काय जर चुकलं असलं तर मला मोठ्या मनानं माफ करा, क्षमा करा. मी मा तुम्ही माये मी लेकरू, नका माझा राग धू. रामकृष्ण हरी. चॅनल आपल्या नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.